Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कुरळपसह परिसरात गारांचा पाऊस, उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा, तर करपलेल्या पिकांना जीवदान. कुरळप तालुका walwa येथे आज दुपारी वादळी वाऱ्यासह गारांच्या पावसाने अक्षरशः झोडपून काढले. एक तास पडलेल्या पावसाने सर्वत्र पाणीच पाणी केले. यामुळे गेले 2 महिने उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे. तर पाण्याविना ऊस व भाजीपाला पिके वाळू लागली होती. या पिकांना या पावसामुळे निश्चितच जीवदान मिळाले आहे. सध्या खरीप हंगाम सुरू होत असल्याने शेती मशागतीसाठी अशा पावसाची शेतकऱ्यांना गरज होती. कित्येक दिवसापासून शेती मशागतीसाठी शेतकऱ्यांच्या नजरा आभाळाकडे लागल्या होत्या. यामुळे आज अचानक पडलेल्या पावसामुळे शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. तर आज सकाळपासूनच नेहमीपेक्षा जास्त सूर्य आग ओकत होता. यामुळे शरीराची लाही लाही झाली होती. मात्र दुपारी पडलेल्या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झाला आहे.